Audio Jungle. Audio Jungle.
Saloni, जसं की आपण पाहतोय, मी सध्या महंमदवाडी या भागामध्ये स्थित असणारी डॉक्टर दादासाहेब गुज्जर या प्राथमिक विद्यालयामध्ये आलो आहे आणि या ठिकाणी आज आपण पाहतोय पुणे पोलीस आयुक्तालय अमितेश कुमार, त्याचबरोबर अंमली पथक गुन्हे शाखा विरोधी यांच्या माध्यमातून आज स्पेशल क्राईम ब्रांचच्या वतीने प्राथमिक विद्यालयामध्ये व्यसनमुक्ती जनजागृती अभियान हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. हे कार्यक्रम घेण्याची संकल्पना, या पाठीमागचा उद्देश नेमकं काय असणार आहे याबद्दल आपण या प्राथमिक विद्यालयाचे प्राचार्य आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, आज आपल्या या प्राथमिक विद्यालयामध्ये व्यसनमुक्ती जनजागृती अभियान हे पुणे पोलीस आयुक्तालय यांच्या माध्यमातून अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हे शाखा यांच्या वतीने घेण्यात आलं आहे. नेमकं ही व्यसनमुक्तीचा जनजागृती कार्यक्रम आपल्या प्राथमिक विद्यालयामध्ये घेण्यात यावा अशी संकल्पना किंबहुना असा विचार आपल्या मनात का आला, काय सांगाल?
सर्वप्रथम मी आमच्या गावातील जे पी एस आय आहेत शिवाजी घुले, आमचे मित्र, त्यांचे आभार मानेल की आमच्या विद्यालयामध्ये त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि त्याचबरोबर आयुक्तांचे सुद्धा आभार मानेल की हे जे टीन एज वय आहे मुलांचं अतिशय महत्त्वाचं आहे आणि या वयात जर आपण मुलांना जपलं व्यसनमुक्तीपासून, व्यसनापासून, तर मला वाटतं ही भावी पिढी चांगली छान घडेल. नाही तर आतापासूनच हे जर मुलांना व्यसन लागलं तर हे याचे परिणाम महाभयंकर होणार आहेत. आम्ही बघतोय आता हल्ली मुलं नववी, दहावी, अकरावी, बारावीची मुलं बाथरूममध्ये सिगारेट ओढणं म्हणा किंवा तंबाखू खाणं म्हणा, असे एक दोन रेअर केसेस आमच्याकडे आहेत, नाही असं नाही, परंतु त्याच्यावरसुद्धा आमचं काम चालू आहे. काउन्सिलिंग, त्याच्यावर एकमेव उपाय आहे काउन्सिलिंग. आणि जर आपल्यासारखे असे जर लोकं पुढे आली डिपार्टमेंटची तर याचा मला वाटतं अधिक फायदा होईल आणि मुलांचं प्रबोधन होईल आणि नक्कीच मुलं यातून बाहेर पडतील अशी मला आशा वाटते. या विद्यालयामध्ये, माध्यमिक विद्यालयामध्ये हा आपण कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी सर्व आपल्या युनिट्सचं, पत्रकारांचं सर्व आभार मानतो. धन्यवाद.
पुणे पोलीस आयुक्तालय अमितेश कुमार यांच्या नेतृत्वाखाली आज अंमली पथक गुन्हे शाखा स्पेशल क्राईम ब्रांचच्या माध्यमातून या प्राथमिक विद्यालयामध्ये व्यसनमुक्ती जनजागृती अभियान हा उपक्रम घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाची सविस्तर माहिती आपण या शाळेत काय सांगाल आजच्या व्यसनमुक्तीबद्दल?
आजचा कार्यक्रम हा आमच्या डॉक्टर दादा गुजर माध्यमिक विद्यालय महंमदवाडी तरवडे वस्ती या ठिकाणी खूप सुंदर पद्धतीनं हा कार्यक्रम झालेला आहे. आमच्याकडे विद्यार्थी संख्याही भरपूर आहे आणि या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे आत्ताचे जे काही हे अकरा आणि पंचवीस वयोगटातले, अकरा ते पंचवीस वयोगटातली जी मुलं आहेत यांच्यासाठी हा कार्यक्रम करणं खूप गरजेचं होतं. कारण आज आपण पाहतोय की खूप मुलं व्यसनाधीनतेच्या मागे लागलेली आहेत आणि नकळत त्यामध्ये ती ओढत चाललेली आहेत आणि त्यांना समजत नाही आहे की आपण काय करतो काय नाही, या वयामध्ये त्यांना ते कळत नाही आहे. त्यामुळं या मुलांना कोणीतरी मार्गदर्शन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या मुलांना चांगल्या गोष्टींकडे नेणं, या व्यसनांपासून दूर ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हे काम आज खूप चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आलेले होते माननीय श्री शिवाजी घुले सर माननीय श्री घोरपडे सर, बाळासाहेब घुले सर आणि या माध्यमातून जी काही जनजागृती मुलांमध्ये आज घडवून आणलेली आहे, त्यामुळं अशा पद्धतीची जनजागृती जर संपूर्ण महाराष्ट्रभर झाली तर संपूर्ण महाराष्ट्रातच हे व्यसनमुक्तता नक्कीच होईल आणि च विद्यार्थी हे जे काही तरुण वर्ग आहे हा तरुण वर्ग नक्कीच चांगलं स्वतःचं करिअर हे घडू शकणार आहे. त्यामुळं अशा प्रकारचे उपक्रम हे सगळ्या शाळांमध्ये घेतले जावे, सगळ्या मुलांना याचं मार्गदर्शन हे केलं जावं, एवढे मी आशा व्यक्त करते. आणि तुम्ही सर्वांनी खूप सुंदर कार्यक्रम हा आमच्या मुलांसाठी घेतला, त्याबद्दल मी आमच्या विद्यालयाच्या वतीनं आभार मानते. धन्यवाद.
आपल्यासोबत या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये उपस्थित असणाऱ्या विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. आज या विद्यालयामध्ये या शाळेमध्ये व्यसनमुक्ती संदर्भात जो काही उपक्रम घेतला, कसं वाटतं या व्यसनमुक्ती संदर्भात,
हा व्यसनमुक्ती मला खूप आवडला, कारण की इथून पुढे पण सगळ्यांनी असं हे करू नये, दारू, गुटखा, तंबाखू ह्याच्याशी दूर राहावं, कारण की ह्या ह्या पाठीमागच्या लोकांनी पण हेच केलं आहे आणि घरच्यांसोबत असं वाईट हे वगैरे केलं आहे, तर इथून पुढे असं होऊ नये, असं मुलांनी आमच्या मुलांनी करू नये. त्यामुळे मला हा खूप कार्यक्रम आवडला आणि तुम्ही सगळ्यांनी सांगितलेलं मी खूप असं ऐकलं तर मला आवडलेलं आहे खूप सारा.
काय सांगशील आजच्या या कार्यक्रमामध्ये?
आज आमच्या शाळेमध्ये व्यसनमुक्तीचा कार्यक्रम जर झाला तर त्यामुळे आम्हाला व्यसनमुक्तीचं गांभीर्य समजलं. तर त्यामुळे म्हणजे फक्त त्या व्यसन जो करतो त्याचंच नुकसान नाही होतं, त्या पूर्ण परिवाराचं नुकसान होतं. आणि व्यसन करणारा प्रत्येक व्यक्ती हा गुन्हेगारीच्या ह्याच्यावरती लागतो, त्या मार्ग मार्गाने लागतो. तर त्यामुळे समाजाचंही नुकसान होत राहतं गुन्हेगारी केल्यामुळं. मग व्यसन हे एवढं गांभीर्याचे आहे ना, तर ते गांभीर्य आज आम्हाला बऱ्याच जण सर्व शाळेला समजलं. आणि ते गांभीर्य लक्षात आणून देण्यासाठी जे आम्हाला मार्गदर्शन रूपी जे प्रश पोलीस प्रशासन जे लाभलं, माननीय श्री घोरपडे सर, घुले सर, तर त्यांचे मी आभार मानेन. Thank you.
खऱ्या अर्थात जर पाहिलं तर जागृती हे फक्त ह्याच शाळेमध्ये नाही तर प्रत्येक स्कूल, शाळा, कॉलेज, महाविद्यालयामध्ये झालंच पाहिजे. हे देखील या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. आपल्यासोबत आणखीन काही शिक्षक मॅडम आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. तरुण पिढीला आपण नेमकं काय संदेश देण्याचा प्रयत्न कराल?
आजचा प्रथमतः मी आपल्या सगळ्यांचा आभार मानते की आपण छान उपक्रम आमच्या शाळेमध्ये घेतलेला आहे. आणि आज आपण पाहिलं तर भारत हा देश एकदम तरुण देश आहे, म्हणजे तरुणांची संख्या इथे जास्त आहे, त्याच्यामुळं धोका जास्त आपल्यालाच आहे असं मला वाटतं. आणि मग या संदर्भात विद्यार्थ्यांनी किंवा तरुण पिढीनं व्यसनाधीन न होता आपला देश प्रगतीपथावर कसा जाईल याचा मात्र विचार त्यांनी केला पाहिजे. आणि कुठलंही व्यसन शरीरासाठी योग्यच नाही आहे, त्यांनी समाजाची हानी होते, शरीराची तुमची हानी होते, तुमच्या घरादाराची हानी होते, याकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. असं जर केलं तर आपला देश हा एक सुदृढ आणि आरोग्यसंपन्न आणि मुख्य म्हणजे आपला महाराष्ट्र हा व्यसनमुक्त होईल आणि गुन्हेगारी याच्यातनं संपून जाईल. कारण व्यसनाधीनता वाढली की आपोआपच गुन्हेगारी येते आणि ती संपवण्यासाठी पहिली पाव पावलं आपण उचललं पाहिजे, ते म्हणजे आपण आपला महाराष्ट्र हा व्यसनमुक्त केला पाहिजे. आणि यासाठी आजचा हा उपक्रम अत्यंत प्र पोलीस प्रशासनाकडून जो उपक्रम आज घेतला गेला तो अत्यंत स्तुत्य असा आहे. धन्यवाद.
काय सांगशील आजच्या व्यसनमुक्ती कार्यक्रमाबद्दल?
आज व्यसनमुक्ती कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, तो खूप चांगल्या पद्धतीने झालेला आहे. कारण की आमच्या म्हणजे प्रत्येक वर्गावर्गातल्यांनी आहे ना का काही ना काहीतरी व्यसन आहे, म्हणजे गुटखा खाणे, तंबाखू खाणे किंवा सुपारी खाणे. तर मला असं वाटतं ह्याच्यावर सगळ्यांनी काय कायद्याने लक्ष दिलं पाहिजे, मला एवढंच वाटतं.
त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमामध्ये ज्यांनी विशेष हजेरी लावली होती असे सामाजिक कार्यकर्ते अ, तात्यासाहेब अ, आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत देखील संवाद साधणार आहोत. आज या ठिकाणी घेण्यात आलेल्या व्यसनमुक्ती जनजागृती अभियान हा उपक्रम कसा वाटतोय, काय सांगाल?
तसं जर पाहिलं तर हा उपक्रम म्हणजे अत्यंत मुलांच्या दृष्टीने अत्यंत मोलाचा आहे. मी सर्वप्रथम आपले पुण्याचे जे पोलीस आयुक्त आणि त्यांचं जे संपूर्ण बॅच यांनी जो हा उपक्रम सुरू केलेला आहे त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं. मी त्यांना लाख लाख धन्यवाद देतो. आणि त्यांनी एवढ्यावरच थांबून उपयोग नाही, तर हे इतर संस्था किंवा इतर ठिकाणी हा उपक्रम राबवला गेला पाहिजे. नुसता शाळेत नाही तर इतर संघटना आहेत ज्या ठिकाणी हे मुलांच्यावरच नाही पण पालकांनाही हे कळलं पाहिजे की मुलं कशा प्रकारे व्यसनाधीन होतात, त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, हे त्यांनी बी प्रत्येकाने ही गोष्ट मनाची खूणगाठ ठेवली पाहिजे. आज परिस्थिती अशी आहे की ही मुलं एकामेकीच्या संगतीने अनेक विविध उपक्रमामध्ये सहभागी होतात, पण त्या सहभागी होत असताना त्यांना काय काय गोष्टीचं व्यसन आपोआप लागलं जातं. मग हे लागू नये म्हणून जसं शाळेमध्ये हे उपक्रम राबवतात, त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी अशी एकत्र मुलं मुली येतात त्या ठिकाणीसुद्धा याची दक्षता घेतली गेली पाहिजे. मुलांच्यापर्यंत हे सगळं पोचवलं गेलं पाहिजे आणि व्यसनामुळं काय काय होतं आहे हे सांगितलं गेलं पाहिजे. आता आपण पाहतोय की व्यसनामुळं मुलं व्यसनाधीन होतात, स्वतःचं बरबाद होतात, परंतु ते गुन्हेगारी क्षेत्रामध्ये जातात. म्हणून हे आपली देशाची भावी पिढी ही जर अशा प्रकारे जर भरपटत असेल तर आपल्या देशाचं पुढचं भवितव्य फार कठीण होऊन जाईल. म्हणून त्याला वेळेत आवर घालण्यासाठी ह्या ज्या काही गोष्टी करता येईल तेवढ्या केल्या गेल्या पाहिजेत. आणि मुलांच्यावरती चांगले संस्कार कसे घडतील याच्यावर शाळेवर बी काही निर्बंध घातले गेले पाहिजेत. शाळेच्या आजूबाजूला जे काय व्यसनाधीन काही टपरे वगैरे असतात त्याच्यामध्ये सिगारेट, ओवा, त्याच्यानंतर गुटखा अशा काही वस्तू विक्रीला येतात, त्या दुकानावर बी बंदी घातली गेली पाहिजे, तरच याच्यामध्ये काहीतरी मार्ग होईल. आणि मी सर्व तमाम जनतेला एकच विनंती करेल की हे फक्त त्यांनी सुरू केलं माहिती त्यांचं काम नाही, तर आपण सुद्धा सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी होऊन हा उपक्रम चांगल्या चांगल्या प्रकारे कसा होईल आणि जनजागृती कशी होईल याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करणे अत्यंत गरजेचं आहे. मी आमच्या तमाम महंमदवाडी ग्रामस्थांच्या एकच ग्वाही देतो की आम्ही सुद्धा आमच्या गावाच्या वतीने, आमच्या सर्व तरुण पिढीच्या वतीने यामध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त सहकार्य करण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच खऱ्या अर्थात तर व्यसनमुक्ती महाराष्ट्र होण्यासाठी याला फक्त पोलीस प्रशासनच नाही तर आपण सर्वांनी सुद्धा यामध्ये विशेष सहभागी घेतली पाहिजे, असं सुद्धा या ठिकाणी तातेसाहेबांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. काय वाटतं आजच्या व्यसनमुक्ती कार्यक्रमाबद्दल?
व्यसनमुक्ती कार्यक्रम खूप चांगला होता, आम्हाला सगळ्यांना छान वाटला. जसं सरांनी सांगितलं जसं सरांनी सांगितलं की या कार्यक्रमाचे दुष्परिणाम आहेत, खूप दुष्परिणाम आहेत. त्यासाठी पंधरा ते पंचवीस वयोगटातली पोरं खूप व्यसनमुक्तीच्या नादाला लागले आहेत. याचे दुष्परिणाम खूप होत आहेत. तर आम्हाला हा कार्यक्रम खूप आवडला.
काय सांगशील?
आता सगळं बाहेर आम्ही बघतात ते टपोरी आहे ना, मतलब जिकडं व्यसन तुम्हाला मिळतं तेवढा त्यांना मला पाहिजे की त्यांना सांगायचं की ते छोटं वयाचं पोरांना ते व्यसनं देऊ नके देऊ नये. त्यामुळे हे आता शाळेमध्ये नाही तर नाही दहा दहापैकी प्रत्येक वर्गात दहा नाही तर पाच पोरगं व्यसनं करतात. कशाला करतात? कशाला की त्यांचं भाऊ बहीण घरात कोणी नाही तर कोणी व्यसनं करतात. त्यामुळे त्यांना बघून बघून वाटतं की हे काय आहे, ह्याला खाऊन काय छान वाटेल का, काय होत. त्यामुळे पहिल्यांदा ते घेतात, त्याच्यामध्ये केमिकल असतो, त्यामुळे त्यांना ना पहिल्यांदा घेतलं तर छान वाटते. आता नंतर त्यांचा ना ते आदतच हो हो होऊन जातो. ते नंतर ना त्यांना जी जीवात अपघात होतो त्यांना. हा ते.
काय सांगशील?
तर आजकालचे पोरांचे आदर्श टी व्ही चॅनलमधले काही हिरो असतात, तर ते हिरो व्यसनमुक्त व्यसनाचे काही पदार्थांचे ॲड करतात, तर तेच बघून आजकालची पोरं त्यांचे आदर्श बघून ते व्यसन करायला जातात, मग ते त्यांना व्यसनाची सवय लागते तशी.
आज मोठ्या प्रमाणामध्ये टी व्ही चॅनलवरती काम करणारे जे अभिनेत्री आहेत, अभिनेता आहेत, यांनी वारंवार व्यसनाच्या अधीनता संदर्भात ज्या पद्धतीने जाहिराती करतायत, ॲड करतायत, त्यांना अनुसरून व्यसनाच्या अधीनतेकडे वाटचाल करतोय का? कधी हे संपूर्ण टी व्ही चॅनलचे हिरो किंबहुना हिरोईनी हे ॲड बंद करतील आणि कधी आपणाला या व्यसनापासून सुटका मिळेल, असा देखील प्रश्न या ठिकाणी या शाळेमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या शा- केलेला आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत देखील आणखीन काही लेडीज आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. पण त्याआधी आपण स्पेशल क्राईम ब्रांचचे त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आज या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून व्यसनमुक्ती जनजागृती हा कार्यक्रम घेण्यात आला आहे, काय सांगाल याबद्दल?
सव्वीस जून हा जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन संपूर्ण जगामध्ये साजरा होत असताना मागील वर्षापासून पुणे शहरामध्ये या उपक्रमाला सुरुवात झाली. आत्ताचा जो तरुण वर्ग आहे हा संपूर्ण नशेच्या आहारी गेलेला आहे आणि केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या वतीने माध्यमातून नशामुक्त भारत ही संकल्पना आपण प संपूर्ण पुणे शहरामध्ये कॉलेजमध्ये जाऊन करत विद्यार्थ्यांना मार्ग चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले आहे आणि त्यांनी स्वतः सांगितलं की ज्येष्ठ नागरिक नागरिक संघाच्या वतीने आम्ही सुद्धा हा कार्यक्रम आपण साखळी पद्धतीने राबवूया. मी त्यांचं या ठिकाणी कौतुक करतो, सर्वांचे आभार मानतो आणि तुमच्या या मीडियाद्वारे सुद्धा संपूर्ण समाजामध्ये हा एक चांगला संदेश जाईल, एक चांगला उपक्रम यापुढे राबवला जाईल. आम्ही तुमचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
आज या दादासाहेब गुजर माध्यमिक विद्यालय महंमदवाडी या ठिकाणी जो शाळेमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांकरिता नशा आणि व्यसन याचे दुष्परिणाम आणि त्याच्यापासून जीवनामध्ये त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये कशी वाईट परिस्थिती निर्माण होते आणि त्याच्यातून कशा पद्धतीने आपण दूर राहावं याकरता माननीय पोलीस आयुक्त सर, पुणे शहर पोलीस यांच्या वतीने आम्ही या शाळेवरती आलेलो आहोत.
प्राथमिक विद्यालय.
आणि निश्चित शाळेकडून त्याचबरोबर आपले शिक्षक स्टाफ आहे, त्याचप्रमाणे महंमदवाडी गावचे जे नागरिक का कार्यकर्ते आहेत यांच्याकडूनही चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. धन्यवाद.
नक्कीच वाढत्या गुन्हेगारीला आळा घालायचा असेल तर मुक्त महाराष्ट्र तर गुन्हेगारीमुक्त महाराष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही, अशी देखील माहिती पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आपल्या चॅनलला मिळाली.
मला असं वाटतं की ना प्रत्येक मुला मुलींनी शिकलं पाहिजे. आणि मी ज्या वस्तीमध्ये राहते ना तिथंसुद्धा अशी एक कंपनी, अशा दुसऱ्या कंपनी आहेत आणि प्रत्येक कंपनीचा प्रत्येक एक डॉन असतो. मी ज्या वस्तीत राहते तर दोन डॉन आहेत, एक खालच्या वस्तीचा आहे आणि एक वरच्या वस्तीचा आहे. मला असं वाटतं की तुम्ही जर शिकला असता तर तुम्ही डॉनच्या ऐवजी कलेक्टर झाला असता, असं वस्तीमध्ये असं हप्ते वगैरे नसते घेतले, असं शिकला असता तुम्ही. आणि thank you so much तुम्ही आमच्या शाळेमध्ये हा उपक्रम राबवला म्हणून.
कॅमेरामन मिलिंद गायकवाडसह मी मनीष कांबळे, धन्यवाद. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.